नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास मयत नामे शिलवंती पिंटू पाटील वय वर्ष तीस हिचा राहत्या घरी तिचा नवरा पिंटू पाटील याने कोणत्या तरी अज्ञात कारणावरून लाकडाच्या बांबूने मयतेच्या कपाळावर डोक्यात मारून तिचा खून केला आहे. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपी ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक तयार केले. सदर पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल तेरा अठ्ठावन्न गुंडोपंत दोरकर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक माहितीद्वारे सदर आरोपी हा आंत्रोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथक लागलीच सोलापूर जिल्हा येथे रवाना झाले. सदर पथकाने त्या ठिकाणी जाऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन संशयितास आंत्रोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथून ताब्यात घेतले. सदर आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता चारित्र्याच्या संशयाने पत्नी शिलवंती हिच्याशी रात्री वाद झाला. त्या वादातून पत्नी झोपल्यानंतर आरोपीने घरातील लाकडी दांडक्याने तिचे डोक्यात मारून तिचा खून केला असल्याची कबुली दिली. सदर आरोपी पिंटू तुकाराम पाटील वय वर्ष छत्तीस, राहणार धंदा मजुरी, राहणार शाहूनगर, विजयनगर, सांगली, मूळगाव हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यास पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.